अनेक उत्तमोत्तम चित्रपटांचे सहलेखक म्हणून, म्हणजे लगे रहो मुन्नाभाई असेल किंवा PK असेल किंवा थ्री इडियट्स असेल, यासारख्या अत्यंत गाजलेल्या चित्रपटांचे जे सहलेखक आहेत माननीय राजकुमार हिरानी सरांबरोबर ज्यांनी या चित्रपटांचं लेखन केलंय, त्या श्री अभिजात जोशी यांना मी विनंती करते की त्यांनी आज इथं कविता सादर करावी, जे खास अमेरिकेहून आपल्यासाठी या मराठी भाषा गौरव दिनानिमित्त कार्यक्रमासाठी इथं आलेत.
Raj sir, thank you very much मनापासून. आशाताई खुद्द मंचावर बसल्या आहेत, त्यामुळे त्यांनीच गायलेल्या बाबा बोरकर साहेबांच्या ओळी सगळ्यात इमिडिएटली त्या लक्षात येतात. जेथे दिव्यत्वाची प्रचिती तेथे कर माझे जुळती.
वा वा वा.
साष्टांग दंडवत आधी त्यांना, आणि त्याच्यानंतर मी जी कविता वाचणार आहे ती मंगेश पाडगावकर साहेबांची आहे. माझे गुरुवर्य जावेद अख्तर साहेब इथे बसलेले आहेत आणि त्यांनी एक सिनेमा लिहिला जो अमर आहे, दीवार, जो सगळ्यांनी पाहिला आहे. आता दीवार म्हणजे मराठीत भिंत, आणि ह्या विषयावर पाडगावकर साहेबांनी अप्रतिम कविता लिहिली आहे. आता जी भिंत असते ती वेगवेगळ्या प्रकारची असते. त्या सिनेमात जी भिंत होती ती व्हॅल्यूजची होती. भिंत कधी कधी रूढीची असते, भिंत कधी कधी भीतीची असते. आणि इथे महाराष्ट्रात जी महान मंडळी झाली, जी ग्रेटेस्ट हिरो झाले आपले, त्यांनी ह्या भिंती मोडून टाकल्या, ते त्यांची सगळ्यात मोठं हिरोइझम. पण जे सामान्य माणूस असतो त्याला भिंत कशी भिववते, भिंत त्याची काय स्थिती करते, त्याच्यावरचं हे साटायर आहे. आणि मला फार ही कविता आवडते कारण की त्यात भरपूर शब्द चातुर्य आहे, म्हणजे वर्ड प्ले, पण तिथे अर्थ आणि अर्थाची सघनता आणि खोली ती कधी लुप्त होत नाही. तर बरंच वर्ड प्लेवाले हे काव्य आहे, पण त्याचा अर्थ बघा. भिंत, भिंत माझ्या भोवती, भिंत तुझ्या भोवती, भिंतामी भिंतावह भिंतामह, इकडे तिकडे चोहीकडे, भिंत भिंत सर्वकडे. भिंत भीतीची, भीती भिंतीची, भिंतीला कान असतात म्हणून प्रत्येक भिंतीला भीती प्रत्येक भिंतीची.
लहान लहान भिंतीची एक प्रचंड भिंत अदृश्य कोंडणारी. भिंती समोर उभे राहा, जीभ कापून उभे राहा, कानात बोळे उभे राहा, डोळे बंद उभे राहा, एक साथ आवाज द्या, सर्व भिंती सर्वांच्या सर्व कल्याणासाठी. एकाने आवाज दिला नाही, तो दिसेना असा झाला. कोण बरे कळलेच नाही. भिंतीची सवय होईल, सवयीची भिंत होईल. भिंतीला शिस्त पाहिजे, शिस्तीला भिंत पाहिजे. 1 2 3 4 भिंतवाल्यांची डोकी हुशार, जय बोला हो जय बोला, या भिंतींचा जय बोला.
Thank you Abhijat sir. तुम्हाला आम्ही वेगवेगळ्या सिनेमांमधून ऐकलं आहे, वाचलं आहे, पाहिलं आहे, पण मला असं वाटतं की इतकी श्रीमंती देव सगळ्या कलाकारांना देव की एवढी एक कविता ऐकवण्यासाठी आपल्याला अमेरिकेतून यावंसं वाटावं.
अमेरिकेहून इथे येता येऊ.
त्यामुळे जोरदार टाळ्या अभिजात जोशी सरांसाठी व्हायला पाहिजेत. पुढचं नाव आहे श्री लक्ष्मण उतेकर सर. यांना विनंती करतो की आपण कृपया मंचावरती यावं आणि आपली कविता सादर करावी.